नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की ऋषी आता वादविवाद स्पर्धेसाठी सगळ्यांना विषय देत असतो आणि फॅमिली हा विषय त्यांनी सगळ्यांना दिलेला असतो. आता आणिका पुढे येते आणि आपलं मत मांडायला लागते. ती म्हणत असते की फॅमिली फॅमिली म्हटलं ना तर कुणाचं बंधन असायला नको. म्हणजे फॅमिली ही नेहमी अशी असायला हवी की प्रत्येकाला आपापल्या मनाने जगू देणारी असायला हवी. स्वतंत्रपणे आपल्या मताने आपल्याला जगता यायला पाहिजे. कोणी आपल्यावरती बंधन घालायला नको, कुणाचाही धाक असायला नको. तू इकडेच का जाते, तिकडेच का जाते, असेच कपडे का घालते, कुणाशी फोनवर बोलते, हे सगळे काही प्रश्न विचारले जाऊ नयेत आणि प्रत्येकाला ना आपापल्या मनाप्रमाणे जगू द्यावं, अशी फॅमिली असायला हवी. लग्नानंतर सुद्धा ना मी माझ्या नवऱ्याला वेगळंच घेऊन राहणार आहे. तर ते हे सगळं बोलणं ऐकून सगळेच हसायला लागतात आणि किती बालिशपणाने आणिका बोलते, त्याच्यामुळे सगळ्यांना तिची कीव येत असते. आणिका म्हणत असते, लग्न झाल्यानंतर सुद्धा मी विभक्त फॅमिलीच प्रेफर करणार आहे. मी नाही राहणार जॉईंट फॅमिलीमध्ये, मला ते सहनच होणार नाही. कारण सासू सासरे नेहमी टोमणे मारत असतात आणि ती कोण असते नवऱ्याची बहीण, ननद म्हणतात ना तिला, ती ती तर सारखी टोमणे मारते, प्रश्न विचारते आणि त्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे ननद, दीर, सासू सासरे हे मला नकोच आहे. कारण नेहमी त्या मुलीला प्रश्न विचारायचे, तिला टोमणे मारायचे, तिला काम करायला लावायचं, हे सगळं काही मी अजिबात सहन करू शकत नाहीये. आणि त्याच्यामुळेच मी माझ्या नवऱ्याला घेऊन वेगळी राहणार आहे आणि न्यूक्लिअर फॅमिलीच मी प्रेफर करणार आहे आणि फॅमिलीविषयी माझं हेच मत आहे. आता तिचं हे सगळं बोलणं ऐकून सगळ्यांनाच हसायला येत असतं. तेवढ्यात ती ऋषीला तिथे विचारते की ऋषी सर, तुमचं काय मत आहे फॅमिलीविषयी? म्हणजे तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन वेगळं राहणार आहात की एकत्र? ऋषी म्हणतो, अनिका तू जरा वेडीस का गं? इथे काय विषय चालू आहे आणि तू काय बोलते? तो माझा पर्सनल मॅटर आहे, त्याच्यामुळे मी इथे काही बोलणार नाहीये. तुझं झालं असेल ना तर तू बसू शकते. अनिका म्हणते, हो माझं झालंय. East and west, nuclear family is the best असं बोलून ती बसून घेते. आता ती म्हणते, माझ्या विरोधात बोलण्याची कुणाच्याही इथे हिंमत नाहीये, मला माहिती आहे मीच जिंकणार आहे. ऋषी म्हणतो, अनिका तू थांब जरा, मी विचारतोय ना कुणाला बोलायचं आहे का? आणि ऋषी सगळ्यांना विचारतो की अनिकासोबत कुणाला वादविवाद स्पर्धेमध्ये परत भाग घ्यायचा आहे. तेवढ्यात कमळी म्हणते, मी बोलणार आहे. कमळी आता पुढे येते आणि फॅमिलीविषयी आपलं मत काय आहे ती मांडत असते. ती म्हणत असते, अनिका तुझ्या विचारांप्रमाणे फॅमिली जी आहे ना ती तशी नसते. फॅमिली ही नेहमी निर्बंध घालणारी, टोमणे मारणारी, त्रास देणारी अशी नसते. खरं तर फॅमिली ही आपल्याला सावरून घेणारी असते. संकटाच्या वेळेला सगळ्यांचे हात एकमेकांचे एकमेकांमध्ये धरून घट्ट उभं राहण्यासाठी शिकवणारी फॅमिली असते. खरं तर तू आत्ता जॉईंट फॅमिलीमध्ये आहेस, त्याच्यामुळे तुला फॅमिलीची किंमत कळतच नाहीये. पण आम्हाला विचार, आम्ही पाचशे सहाशे किलोमीटर दूर इकडे आमच्या फॅमिलीला सोडून शिकायला आलेलो आहे. त्यामुळे आमचे आजी आजोबा, आमचे आईबाबा आमच्यासोबत नाहीये, त्याच्यामुळे त्याचं दुःख तुला नाही कळणार. पण आम्हाला कळतं ना, कॅन्टीनमध्ये मावशी काकांच्या हातचं जेवण जेवल्यानंतर आईबाबांची आठवण येते. इथे थंडी वाजली की अंगावरती पांघरून घालायला आईबाबा नसतात, आजी आजोबा नसतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची खूप आठवण येते आणि खरी फॅमिली काय आहे याची जाणीव आम्हाला होते. त्याच्यामुळे मी तर म्हणेल की एकत्र कुटुंब हेच चांगलं कुटुंब असतं.
आणि आपल्याला नेहमी सावरून घेत असतं. आपण जर चुकलो तर आपल्याला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे सगळं दाखवत असतं. आणि लग्न झाल्यानंतर तू म्हणशील तर त्याविषयी सुद्धा माझे विचार आणि तुझे विचार खूप वेगळे आहेत गं. म्हणजे बघ ना, लग्न झाल्यानंतर एखाद्या मुलीसाठी ते घर पूर्णपणे नवीन असतं, पण त्याच लोकांसाठी सुद्धा ती मुलगी पण नवीन असते. त्याच्यामुळे त्या मुलीने सुद्धा त्या घरच्यांना आपलंसं करून घ्यायला हवं. त्यांच्या सगळ्या रीतीभाती, चालीरीती, त्यांचे विचार हे सगळे काही स्वतःमध्ये रुजवायला हवे, तेव्हाच त्यांचं नातं घट्ट होईल. आणि एकदा की मग तिने त्यांचं मन जिंकलं की मग त्यांची कुठलीही जबरदस्ती तिला अडवणार नाही किंवा ते कुठल्याही गोष्टीमध्ये तिला जबरदस्ती करणार नाही की तू हेच कपडे घाल, अशीच वाग, कुणाशी भेटू बोलू नको, हे सगळं काही तिला ते सांगणारच नाही. कारण त्यांच्यासाठी ती आता परकी नसणार आहे, तर त्यांच्याच घरातला एक भाग असणार आहे, त्यांचीच फॅमिली मेंबर ती होऊन जाणार आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत सासरी गेल्यानंतर आपण आपल्या सासरच्यांना आपलंसं करत नाही आणि त्यांच्या फॅमिलीचा एक भाग बनत नाही तोपर्यंत आपण अपेक्षाच ठेवायची नाही. मग एकदा की आपण त्यांचं मन जिंकलं आणि त्यांच्यामध्ये रुजलो मुरलो की मग आपल्याला कुठल्याही गोष्टीचं बंधन करायला ते तयार नसतात. ते आपल्याला स्वतंत्रपणे जगू देतात आणि आपल्याच मुलीसारखं ते आपल्याला वागवत असतात. त्याच्यामुळे तू हे सगळे काही तुझे जे विचार आहे ना ते बाजूला ठेव. आता कमळीचं सगळेजण खूप कौतुक करत असतात. कमळीचे विचार किती छान आहेत, किती महान आहेत ते सगळ्यांना पटलेलंच असतं. आणि कमळी ज्या पद्धतीने विचार करते ना ते सगळ्यांना आवडलेलं असतं. त्याच्यामुळे ऋषी आता सगळ्यांना विचारतो की तुम्हाला कुणाचे मत आवडलेत आणि कमळीच्या बाजूने जास्त हात वरती असतात. त्याच्यामुळे अर्थातच कमळी त्या स्पर्धेमध्ये जिंकलेली असते आणि परत एकदा आणिका हरलेली असते. अनिकाचा खूपच मूड ऑफ झालेला असतो. ती म्हणत असते, प्रत्येक वेळेला ही कमळी टमळी कशी जिंकते, प्रत्येक वेळेला माझ्यामध्ये येते, मी जिथे जिथे जाईल, ज्या ज्या गोष्टींमध्ये भाग घेईल तिथे तिथे ती असते आणि तीच बरोबर जिंकते, असं कसं होऊ शकतं? आणि म्हणून तिला खूपच राग येत असतो, तिची चिडचिड होत असते. मात्र कमळी आता ही स्पर्धासुद्धा जिंकलेली असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.